आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 21/9/2024 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम, ते उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1 इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी 1 बोलणारी फिंगर पपेट, 2 माझी दिनचर्या, 3 रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा, 4 कुटुंबातील व्यक्तींची मुलाखत. यानंतर स्तर 2मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 कागदकाम, 2 आनंद बाजार, 3 समजू शकाल तर समजून घ्या, 4 चला संगणक हार्डवेअरशी ओळख करूया. आता स्तर 3मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी 1 कागदाची गंमत व किंमत, 2 एक दिवस व्यावसायिकांचे, 3 विटीदांडू आणि 4 सायबर सुरक्षा संसाधने ओळख. याची आपण सविस्तर मार्गदर्शन घेऊया. पहिलं आहे बोलणारी फिंगर पपेट. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागदकाम, डिंक इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करणार आहोत आपण तर कार्डशीट पेपरच्या मदतीने एका अर्ध गोलाकारपासून बोटावर बसेल असा कागदी शंकू तयार करून दाखवितात. बोटावर शोभेल एवढ्या आकाराचा आवडत्या पशु पक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतात. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवितात. रंगवलेल्या चेहऱ्याची बाह्य रेषा कात्रीच्या सहाय्याने कापून घेतात. तयार झालेला चेहरा अगदी शंकूच्या वरच्या बाजूवर डिंकाच्या सहाय्याने चिकटवतात. उपरोक्त सर्व कृती विद्यार्थ्यांना दिसेल या पद्धतीने दर्शवितात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. उदाहरणार्थ, मुलांनो नमस्कार, मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भरा भरा शिवतो, माणसांना घालायला देतो, सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर, मी आहे टेलर. अशा प्रकारचं. यानंतर विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन, डिंक उपलब्ध करून देतात. त्यांना स्वतःच्या आवडीने आवडता पशुपक्षी कार्टूनचा चेहरा काढून तो रंगवायला सांगतात. फिंगर पपेट तयार झाल्यावर एक एक विद्यार्थ्याला बोलावून बोट हवेतून नाचवून आवाज बदलून सादरीकरण करायला सांगतात. वर्गातील 4-4 विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला एक विषय देतात, त्यावर सादरीकरण करायला सांगतात. उदाहरणार्थ प्राण्यांची शाळा, पक्ष्यांची सहल अशा प्रकारे. तर विद्यार्थी कृती काय करतात या ठिकाणी तर कार्डशीटच्या मदतीने बोटात घालता येईल या प्रकारे शंकू तयार करणे, आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवणे, पपेट तयार करणे या सर्व कृतींचे निरीक्षण करतात. विद्यार्थी शिक्षकाचे सादरीकरण करतात. कागद डिंकापासून स्वतःच्या बोटावर अंगठ्यावर बसेल असा शंकू तयार करतात. स्केच पेन रंगाने कार्डशीटवर आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवितात. कार्डशीटच्या शंकूवर तयार केलेला पशु पक्षी कार्टूनचा चेहरा चिकटवून पपेट तयार करतात. क्रमाने तयार केलेल्या फिंगर पपेटनुसार वैयक्तिकरित्या सादरीकरण करतात. शिक्षकांनी दिलेल्या विषयावर गटात विचार करून सामूहिकपणे सादरीकरण करतात. इतर सर्व विद्यार्थी सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्याचे निरीक्षण करतात आणि प्रोत्साहन देतात. तर दुसरं या ठिकाणी पाहूया आपण माझी दिनचर्या. माझी दिनचर्यामध्ये यामध्ये हे जे तुम्हाला चित्र दिसतं बघा, सूर्योदयापूर्वी उठणे, प्रातःविधी, दात घासणे, हे सर्व दिनचर्या विद्यार्थ्याची. याला आवश्यक साहित्य काय लागणार आहे? दिनचर्याविषयक कार्ड्स किंवा तक्ते. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी? शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुनात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्याच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी 9 वाजता यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांशी खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्याची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे. Early to bed early to rise makes your healthy, wealthy and wise या सुभाषितावर चर्चा करतात. विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. विद्यार्थी किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात. सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी 9 वाजता पाहून यावेळी आम्ही काय करतो हे सांगतात. म्हणजे वरील शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी ते विद्यार्थी देत असतात. नंतर आपण पाहणार आहोत रस्ते सुरक्षा. नंतर आपण पाहणार आहोत रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा. या ठिकाणी आवश्यक साधन सामग्री काय आहे? तर भ्रमणध्वनी, प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना ध्वनी चित्रफीत पाहण्यासाठी बैठक व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा संबंधीची माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना ध्वनी चित्रफितीतील मतितार्थ सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय पाहूया. विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार कृती करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षा संबंधी माहिती जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षा संबंधीचा मतितार्थ जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांची उत्तरे देतात.
आता या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, कुटुंबातील व्यक्तींशी मुलाखत, म्हणजे आजी आजोबा, आई बाबा, ताई दादा, काका काकू, मामा मामी यापैकी कोणतेही समजा. या ठिकाणी लागणारे आपल्याला आवश्यक साहित्य काय, पेन, पेन्सिल इत्यादी. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी, तर शिक्षक कुटुंबातील सदस्यांची नावे, त्यांचे विद्यार्थ्याशी असलेले नाते विचारतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कुटुंबातील कोणाची मुलाखत घेणार हे विचारतात. शिक्षक मुलाखत घेताना पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात व ती माहिती वहीत लिहिण्यास सांगतात. मुलाखतीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील प्रकारे प्रश्न विचारतात व त्याबद्दल चर्चा करतात. उदाहरणार्थ, तुम्ही कोणाची मुलाखत घेतली, त्यांचे नाव सांगा, त्यांचे तुमच्यासोबतचे नाते काय आहे ते सांगा, तुम्ही त्यांच्याशी मुलाखत का घेतली, तुमच्या व त्यांच्या आवडीनिवडीची काय काय सारखे आहे, त्यांच्या आवडीचा खेळ कोणता होता, मुलाखत घेताना तुम्हाला कोणते अनुभव आले. विद्यार्थी कृती काय करतात, शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी प्रश्नावली दिलेली बघा, ही प्रश्नावली आपण त्यांना प्रश्न विचारू. या ठिकाणी आजोबांची मुलाखत घेतलेली, आजोबांची मुलाखत घेऊन या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली आहे. नंतर पाहणार आपण कागदकाम, ओरिगामी आणि घडीकाम. याला लागणारे आवश्यक साहित्य म्हणजे घोटी कागद, कार्डशीट पेपर, मोजपट्टी, घड्याचे प्रकार दर्शवणारा व्हिडिओ. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी, शिक्षकांनी घोटीव कागद, कार्डशीट पेपरच्या सहाय्याने मासा, होडी, बेडूक, फुलपाखरू, कुत्रा, कुत्र्यांचा चेहरा, ससा, विमान यापैकी काही वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे कागदकाम, घडीकाम करण्याची संधी देतात. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूचे प्रदर्शन भरवतात. विद्यार्थी कृती काय करतात, विद्यार्थी शिक्षकाचे कागदी वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक पाहतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार व प्रात्यक्षिकाप्रमाणे विद्यार्थ्यांनी कागदकाम, घडीकाम करतात. सूचनेनुसार कागदकामातून आवडती वस्तू तयार करतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार प्रदर्शन वस्तू मांडतात. इतर विद्यार्थ्यांना वस्तू देखील निरीक्षण करायला सांगतात. नंतर पुढचा उपक्रम आहे आनंद बाजार. आवश्यक साहित्य काय लागणार, तर भाजीपाला, फळे, खाण्याचे पदार्थ, स्टॉल, वजन काटा, रोख रक्कम व सुटे पैसे. यासाठी शिक्षक कृती काय करतात ते पाहूया. आनंद बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांना नेहमीच आवडतो. शिक्षक विद्यार्थ्यांना वस्तू कशा विकायच्या याबाबतचे मार्गदर्शन करतात. वस्तूची किंमत काय आहे हे शिक्षक समजावून सांगतात. वस्तू विकल्यानंतर आलेल्या पैशातून आपले पैसे घेऊन उरलेले पैसे गिरायकास परत कसे द्यायचे याबद्दल मार्गदर्शन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनांचे पालन करतात. आर्थिक व्यवहार करताना घ्यायची दक्षता घेतात. आपल्या हिशोबाच्या नोंदी ठेवतात. आनंद बाजारातून मिळालेले या अनोख्या अनुभवाबद्दल आपले मत देखील या ठिकाणी व्यक्त करतात.
आता पुढचा उपक्रम, समजू शकत असाल तर समजून घ्या. या ठिकाणी आवश्यक साहित्य बघा. डोळे बांधण्यासाठी कापड, चारी बाजूंना रेषा मारलेला साधा कागद, त्या कागदावर काढलेली आकृती, पेन्सिल, रंग आणि पेन इत्यादी. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी पाहूया. शिक्षक वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गोलाकार बसवतात आणि वर्गातील एका विद्यार्थ्याला एक हात पाठीमागे दोरीने बांधतात आणि दुसऱ्या हातामध्ये खडू देऊन फलकाजवळ बोलवतात आणि डोळ्यावर पट्टी बांधून फलकावर काढलेला अर्धवट टेबलला खडूने पाय काढ अशी सूचना देतात. फलकावरील म्हणजे वहीवरील अशी अनेक अर्धवट चित्रे पूर्ण करण्यास सांगतात. शिक्षक ज्या पद्धतीने सूचना देतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे फलकावर असलेल्या अर्धवट चित्राला डोळ्यावर पट्टी बांधून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. फलकावर किंवा वहीवर काढलेल्या टेबलाचा अर्धवट चित्राचे पाय काढणे, हत्तीला शेपूट काढणे इत्यादी. या सर्व कृतीनंतर शिक्षक मुलासोबत गप्पा मारतात. त्यामध्ये ते विद्यार्थ्यांना आलेले अनुभव विचारतात. तुम्हाला जर दृष्टी राहिली नसती तर तुम्ही हे काम करू शकला असता का, अशा प्रकारचे प्रश्न शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात आणि विद्यार्थी त्यावर बोलतात आणि आपली मते व्यक्त करतात. पुढचा उपक्रम बघा, चला संगणक हार्डवेअरशी ओळख करून घेऊया. याला आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? प्रत्यक्ष संगणक, संगणक प्रतिकृती, संगणक चित्र, संगणक हार्डवेअर, प्रत्यक्ष प्रतिकृती, संगणक हार्डवेअरशी चित्रे. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? शिक्षक चार चार विद्यार्थ्यांचे गट तयार करतात. शिक्षक पूर्वतयारी म्हणून विद्यार्थ्यांना माहिती घ्यायला सांगितलेल्या हार्डवेअर म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर विचारतात व त्यावर गटात चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना तुम्ही संगणकाचे हार्डवेअर कोठे कोठे पाहिले आहे का हे विचारतात. त्याचवेळी गटानुसार आलेल्या उत्तरांचे लेखन फलकावर करतात. शिक्षक संगणकाचे म्हणजे कॉम्प्युटरचे हार्डवेअरचे चित्र, प्रतिकृती, चित्र, स्टिकर, भित्तिचित्र किंवा प्रत्यक्ष हार्डवेअर दाखवून हे काय आहे, याला आपण अजून कोणत्या नावाने ओळखतो. संगणकाचे हार्डवेअर भाग दाखवून नावे स्पष्ट करतात. संगणकाच्या मराठी, इंग्लिश नावाचा तोंडी सराव घेतात. उदाहरणार्थ सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे CPU, random access memory म्हणजे रॅम, मदरबोर्ड, संगणक data storage, graphics card, sound card आणि कॉम्प्युटर केस यात मॉनिटर, माऊस, कीबोर्ड आणि स्पीकर. संगणकाचे हार्डवेअर विविध भाग किंवा चित्र दाखवून संगणकाचे कार्य समजण्यासाठी विद्यार्थ्यांना विचारण्यासाठी प्रश्न तयार करतात.
जसे संगणकाच्या हार्डवेअरचे नाव काय आहे, उदाहरणार्थ मॉनिटर. या संगणकाच्या हार्डवेअरचे काय काम आहे, उदाहरणार्थ चित्र दाखवणे. तिसरं, संगणकाच्या हार्डवेअरमुळे कोणते काम करता येते, उदाहरणार्थ चित्र पाहणे, केलेले फाईल काम पाहणे, चित्रपट पाहणे, पुस्तक वाचणे, गेम खेळणे. प्रत्येक संगणकाच्या हार्डवेअरची वरील 3 प्रश्न विचारणे. हे नमुना प्रश्न आहेत, त्यावर शिक्षण परिस्थिती पाहून पाहून प्रश्नांची संख्या वाढवता येतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय संगणकाच्या हार्डवेअरची कामे कोणती हे विचारतात. विद्यार्थ्यांना आलेली उत्तरे फलकावर नोंदवतात. याबाबत विद्यार्थ्यांना आपापसात चर्चा करण्यास वेळ देतात. फलकावर नोंदवलेली माहिती पाहिल्यावर लक्षात येते की मल्टीमीडिया तयार करण्यास उपयुक्त आहे. असे आपल्याला सर्व प्रकारचे ऑडिओ, व्हिडिओ तयार करता येतात. या सर्व ठिकाणी भरपूर कामासाठी संगणकाचे हार्डवेअर उपयुक्त आहेत हे स्पष्ट करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संगणकाच्या हार्डवेअरचे स्टिक पपेट दाखवून त्याचे नाव व काम विचारतात व माहिती असल्यास स्वतः सांगतात. विद्यार्थ्यांना गटनिहाय पुढे बोलवून त्यानंतर स्टिक पपेट देऊन संगणकाचे हार्डवेअर व कामे स्पष्ट करतात. संगणक हार्डवेअरची काळजी कशी घ्यावी, स्वच्छता कशी करावी याबाबतची माहिती सांगतात व चर्चा करतात. तुमचा कीबोर्ड नियमितपणे स्वच्छ करणे, केबल्स व्यवस्थित ठेवणे, मॉनिटर नियमित पुसून स्वच्छ करणे, PC थंड ठेवणे, योग्य पद्धतीने संगणक बंद करणे, थेट पॉवर बटन बंद न करणे हे कसे करावे याबाबतची चर्चा करतात. आवश्यक स्पष्टीकरण या ठिकाणी देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात, शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी ही सर्व कृती घडवून आणतात. या ठिकाणी कागदाची गंमत आणि किंमत हे पाहूया. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? टाकाऊ खराब झालेले कागद, लग्नपत्रिका, खराब गिफ्ट पेपर, खराब रंगीत कागद, जुन्या वह्यामध्ये लिहून उपयोगात आणलेले कागद, पुठ्ठा, डिंक, दोरा, सुई, कात्री इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात, तर शिक्षक विद्यार्थ्यांना कागदाच्या उपयोगाविषयी चर्चा करतात. कागद कसा तयार होतो या प्रक्रियेविषयी माहिती देतात, माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आपण कागद कोठे वापरतो याविषयी माहिती देतात. वापरात आलेले कागदाचे नंतर काय होते याविषयी माहिती देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना टाकाऊ कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू बनवण्यासंदर्भात मार्गदर्शन करतात. शिक्षक टाकाऊ कागदापासून विविध वस्तू बनवून घेतात. शिक्षक उपक्रमातील कृती करताना आवश्यक तेथे विद्यार्थ्यांना मदत व मार्गदर्शन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांनी वस्तू बनवून झाल्यानंतर प्रश्नावलीच्या आधारे कागदाची बचत व कागदाच्या पुनर्वापराविषयी चर्चा करतात. प्रश्न विचारून चर्चा, प्रश्नोत्तरे, गप्पा गोष्टी करतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृती काय घडून येतात? विद्यार्थी कागदाचे उपयोग समजून घेतात. कागद कसा तयार होतो याविषयी याची प्रक्रिया समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारचे टाकाऊ, खराब झालेले कागद, लग्नपत्रिका, गिफ्टचे खराब पेपर, खराब रंगीत कागद, जुन्या वह्यामध्ये लिहून उपयोगात आणलेले कागद जमा करतात. विद्यार्थी कागदापासून बनवायचे विविध वस्तूंची यादी करतात. कागदाच्या लगद्यापासून वस्तू बनवण्याची कृती समजून घेऊन प्रत्यक्ष वस्तू बनवतात अथवा कागदापासून तयार होणाऱ्या वस्तू तयार करतात. विद्यार्थी आवश्यक तेथे शिक्षकाची मदत घेतात. विद्यार्थी कागदाच्या पुनर्वापराविषयी चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी कागदाची बचत करतात. कागद जपून वापरण्याविषयी निर्णय घेतात. या ठिकाणी प्रश्नावली दिलेली आहे बघा, कागदाची गंमत आणि किंमत. तर पुढचा बघा उपक्रम, एक दिवस व्यावसायिका संघे. आवश्यक साहित्य वही आणि पेन. शिक्षक कृती काय करणार आहे आपण? तर शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील विविध व्यवसाय, परिचित व्यावसायिक, उदाहरणार्थ किराणा दुकानदार, भाजी विक्रेता, फळ विक्रेता, मोबाईल दुकानदार इत्यादीची माहिती गोळा करण्यास सांगतात. परिसरातील कोणत्याही एका व्यावसायिकासोबत त्यांची परवानगी घेऊन किमान 2 तास त्यांच्यासोबत व्यतीत करण्यास सांगतात. सदर कालावधीत स्वतःच्या सुरक्षिततेबाबत काळजी घेण्याविषयी अवगत करतात. सदर कालावधीत त्यांच्या कामाचे निरीक्षण करून पुढील बाबींची नोंदी घेण्याबाबत सांगतात. उदाहरणार्थ व्यवहार कसे होतात, काय काय तयार करावे लागते, कामाचे स्वरूप, दैनंदिन कमाई, मालाची सामानांची मांडणी, व्यवस्था इत्यादी. सदर कृती सुट्टीच्या दिवशी करून त्याविषयी अनुभवाचे सादरीकरण, उदाहरणार्थ चर्चा, आनंददायी शनिवारच्या नियोजित वेळी घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी त्यांच्या परिसरातील विविध व्यवसाय, परिचित व्यावसायिक, उदाहरणार्थ किराणा दुकानदार, भाजी विक्रेता, मोबाईल दुकान इत्यादीची माहिती गोळा करतात. म्हणजे शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. आता पुढचं बघा, विटी दांडू हा पारंपरिक खेळ आहे. याला आवश्यक साहित्य काय लागते? ते विटी, दांडू आणि खापर. शिक्षक कृती काय करतात? तर विटी दांडू खेळ खेळण्यासाठी लागणारी गोल गल तयार करून घेतात. विटी दांडू खेळाविषयी विद्यार्थ्यांना माहिती विचारतात. विटी दांडू खेळ व खेळाचे नियम याविषयी विद्यार्थ्यांना थोडक्यात माहिती देतात. खेळ खेळताना पाळावयाच्या सुरक्षिततेच्या नियमांविषयी विद्यार्थ्यांना जाणीव करून देतात. खेळ खेळण्यासाठी विद्यार्थ्यांची गटात विभागणी करतात. विटी दांडू हा खेळ कसा खेळावा हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीद्वारे समजावतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी कृती विटी दांडू या खेळाविषयी संकलित केलेली माहिती सांगतात. शिक्षकांनी खेळ खेळताना पाळावयाच्या सुरक्षिततेच्या नियमाविषयी माहिती काळजीपूर्वक श्रवण करतात. विटी दांडू हा खेळ त्यांच्या नियमाविषयी शिक्षकांनी सांगितलेली माहिती लक्षपूर्वक ऐकतात. खेळ खेळण्यासाठी गटात विभागतात.
प्रत्यक्ष खेळ कसा खेळावा याविषयी शिक्षकांनी दाखवलेल्या प्रात्यक्षिकाचे काळजीपूर्वक निरीक्षण करून खेळ या ठिकाणी खेळतात. या ठिकाणी प्रश्नावली दिलेली आहे, प्रश्न विचारू शकतो आपण. आता बघा पुढचा, सायबर सुरक्षा संसाधनाची ओळख आहे. सायबर सुरक्षा संसाधनाची ओळख या ठिकाणी आपल्याला आवश्यक साहित्य काय लागणार आहे? शिक्षक निर्मिती, पॉवर पॉईंट सादरीकरण, संगणक आणि मोबाईल. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे बघा. शिक्षक खाली नमूद केल्यानुसार आवश्यक माहिती स्पष्टीकरण देतील व चर्चा घडवून आणतील. शिक्षक विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा म्हणजे काय, स्वतः किंवा इतरांचे संगणक प्रणाली, कम्युनिकेशन उपकरणे, डेटा सेंटर्स, नेटवर्क्स इत्यादींना दुर्भावनापूर्ण हल्ल्यापासून, सायबर हल्ल्यापासून सुरक्षित करण्यासाठी केलेल्या कार्यक्षम सुरक्षा उपायतंत्र याविषयी माहिती देतात. सायबर सुरक्षा उपाय: स्वतः किंवा इतरांच्या नियमित वापरत असलेले वेबसाईट अधिकृत असणे, नियमित आपल्या उपकरणांची सेटिंग अद्ययावत करणे, कुठलीही घटना घडल्यास आपल्या घरातील जवळच्या व्यक्तींशी सल्ला घेणे. सायबर सुरक्षा जागरूकता कार्यक्रम कोणकोणती शासकीय, निमशासकीय संस्थांमार्फत आयोजित केले जातात? राष्ट्रीय सायबर सुरक्षा एजन्सी याविषयी विविध संकेतस्थळं आपणास उपयुक्त आहेत. हे दिलेले बघा या ठिकाणी, सायबर सुरक्षा क्राईम रिस्पॉन्स सेंटर. सायबर सुरक्षा दिन कधी साजरा करतात? तर 5 फेब्रुवारी हा दिन भारतात सेफ इंटरनेट डे म्हणून साजरा करावा. या दिवशी सायबर जागरूकतेबाबत कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. एक अध्यापक, विद्यार्थी व नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय? आपल्या परिसरातील सायबर सुरक्षा पुरवणाऱ्या अधिकृत संस्था, व्यक्ती यांचे संपर्क क्रमांक नेहमी सोबत ठेवावे. शासनाने नेमून दिलेले सायबर विश्वास सुरक्षित व सुरक्षित झालेले वातावरण निर्मितीकरता मार्गदर्शन तत्त्वे, धोरणे व पद्धतीचे पालन करा. आपल्या विद्यार्थ्यांच्या हालचाली, वर्तनावर लक्ष ठेवून त्यांना काही मदतीची गरज आहे का याबाबत नेहमी जागृत राहा. त्याबाबत अधिक माहिती देतात. विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. ही सर्व PDF मी तुम्हाला मोबाईल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.